श्री महालक्ष्मी महात्म्य. नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयंकरी कुमारी वैष्णवी ब्राह्मी महालक्ष्मी नमोस्तुते. प्रथम वंदितो श्री गजाननाशी जो नाशी विघ्नराशी सद्भावे त्याच्या चरणांशी कृपा भाकितो ग्रंथसिद्ध्यर्थ. कार्यारंभी गणेशाचे पूजन स्मरण विघ्नांचे होई हरण आणि कार्यसिद्धी जाण होत असे निश्चये. माझी ये अंतरी वसावे सर्व काळ वास्तव्य करावे मज वाकशून्यास वदवावे कृपा कटाक्षे. आता नमन माझे श्री शारदेसी जी सर्व विद्यांची स्वामिनी ब्रह्मादिकांची जननी प्रणवरूपिणी जगन्माता. व्यास वाल्मिक तुकाराम ज्ञानेश्वर भगवंताचे अवतर ज्यांचे अवतार्य कार्य थोर त्यासी नमितो अत्यादरे. स्वामी समर्थ दत्तावतार भक्त कार्यार्थ झाला भुवर त्यांचे स्मरण करता वरचेवर भक्तोद्धार होतसे. माझे साष्टांग नमन त्यांचे चरणी कृपा करुनी चालावी लेखनी ऐशी करितो विनवणी लक्ष्मी महात्म्य वर्णावया. आता महात्म्य वर्णावयावयास चरण तिछा चरणास वंदितो स्फूर्ती देण्यास महात्म्य गावे म्हणून. जय जय जगज्जननी तू भवभयहरिणी भक्तांसी संकटतारिणी तुझ वंदितो मनोभावे अनेक अवतार धरून तू केलेस भक्तपालन आणि दुष्टांचे संहरण म्हणून सुखनिधान आम्हासी. तू सकल जगाची माता चराचरावर तुझी सत्ता भक्तावरी माया सर्वथा आम्हा लागी प्रसन्न हो. तू अनंत तुझी नामे अनंत त्यातून आठवून काही एक प्रार्थना तुझसी करतसे. लक्ष्मी लज्जे महाविद्ये श्रद्धे पुष्टी स्वदे ध्रुवे महारात्री महामाये नारायणी नमोस्तुते. मेधे सरस्वती वरे भूती बाभ्रवी तामसी नियते त्वं प्रसीदेशे नारायणी नमोस्तुते. पूर्वी मार्कंडेय मुनींनी शिष्यास जी कथन केली सुतांनी शौनकास कथिली तीच अनुवादली कथा येथ. महालक्ष्मीचे महात्म्य पुण्यफलद पद्मपुराणात वर्णन केले आहे आवर्जून, सारांश त्याचा हा असे. पूर्वी द्वापारयुगा माझारी पवित्र सौराष्ट्र भूमीवरी जे कथा घडली अवनीवरी तीच आता श्रवण करी. त्या सौराष्ट्र राज्यावरी राजा भद्रश्रवा राज्य करी. शूरवीर कीर्तिमंत समुद्रस्वामी तो होता. त्यासी वेदांचे ज्ञान होते, प्रजाहितात लक्ष होते. संत ब्राह्मण संतोषते केले त्याने. त्याची पत्नी सुरतचंद्रिका लाखात सुलक्षणी होका. अष्टपुत्रा पतिव्रता वैभवी नांदतसे. राणीस होते पुत्र सात, वरी कन्या एक. श्यामबाला नामक अत्यंत भाविक ती. एकदा काय झाले महालक्ष्मीच्या मनात आले, तिच्या राज्यात जावे, आठवण आहे का पहावे पूर्वजन्मीची. राजवैभव वाढवावे, प्रजेत ते पोहोचवावे. म्हणून राजास द्यावे कृपादान. गरिबावर करिता कृपा तोच खाईल एकटा, इतरे जनांस वाटा कैसा मिळे. म्हणून लक्ष्मीने काय केले, आपले रूप पालटले. म्हातारीचे रूप घेतले, चाले काठी टेकीत. दीनपणे राजद्वारी पोचली, तोच एक दासी आली. कोणास भेटण्या आली विचारी तीस, काय तुझे नाव आहे, कोण तुझे पती असती, कोण्या गावे करिसी वससी, काम काय आहे. वृद्धा म्हणे माझे नाव कमला, भुवनेश पती मजला. द्वारकेत असते वस्तीला, राणीस भेटणे असे. तुझ्या राणीस ओळखते, लक्ष्मीकृपे वैभव भोगते. काय लक्ष्मीस स्मरते, पाहण्यास आले मी. राणी रमली महालात मैत्रिणीच्या समवेत. आपुल्या निरोपे येईल क्रोधात, जाय परतोनी म्हणे दासी. वृद्धा म्हणे दासीला ऐक तिच्या पूर्ववृत्ता, दारिद्र्य जाऊनी ऐश्वर्यमत्ता कैसी आले. राणीला गर्व झाला दिसे, श्रीमंतीने लाविते पिसे. गरिबा भेटण्या न दिसे एकही पळ. धुंदी चढली वैभवाची, उतरली पाही जेसाची. हीच प्रजा कल्याणाची वाट दिसे. पूर्वजन्मीचे विसरली, लक्ष्मीने कृपा केली. दारिद्र्यातून वर आली, राजवैभव भोगिते. पूर्वजन्मीची वैश्यपत्नी दारिद्र्ये गेली गांजुनी. पती पत्नी नित्य भांडुनी संसार सुखा आंचवले. पत्नी मारहाण करी नित्य संतापे भाष्य करी. पत्नी मनी विचार करी धन जवळ करावे. घर सोडूनी जाण गेली वनात निघून. तेथे कष्टदशा दारुण वनवन फिरता भोगीतसे.
कंटक रुतती पायात, अश्रू दाटती नेत्रात, घास नसे पोटात, ब्रह्मांड आठवे. बसली एका दगडावर, रुदन करी अपार, नेत्री संतत धार अश्रूंची होती. लक्ष्मीदेवीस करुणा आली, तेथ ती प्रकटली, धीर देऊन वदली, चिंता न करी बाळी. तिला लक्ष्मीव्रत सांगितले, सुख संपत्ती आशीर्वाद दिले, कळवळ्याने वाचविले तिजला. मार्गशीर्ष महिन्यात प्रति गुरुवारी अखंडित निष्ठा ठेवूनी मनात व्रत अन उद्यापन केले तिने. त्या व्रताच्या प्रभावाने लक्ष्मीमातेच्या कृपेने वैश्यगृह विपुल धनाने गेले भरून. दैन्य दुःखे पळाली, भांडणे ती संपली, सुखे उभी राहिली पुढे हात जोडुनी. मग लक्ष्मीचे व्रताचरण अखंड केले धारण, वर्षानुवर्षे पालन मनोभावे करीतसे. आयुर्मर्यादा संपता ते गेले लक्ष्मीलोका, जितके वर्षे आचरिले व्रता तितकी सहस्त्र वर्षे सुखे राहिले तेथे. त्या पुण्ये पुढे जन्मली वैश्यपत्नी झाली राणी, वैभव विलास भोगुनी अहंकार प्रवर्तला. उतली आणि मातली घेतला वसा विसरली, आठवण देण्यास तिला भली येणे हे झाले असे. असो कर्मगती गहन तिला व्रताचे विस्मरण, बोलण्यास तिला नाही क्षण. मी जाते. दासी म्हणे आजीबाई थांबा, मलाही लक्ष्मीव्रत सांगा, मीही करेन मले सांगा, दारिद्र्य दुःखे पीडले मी. उतशील आणि मातशील, घेतला वसा टाकशील, धनसंपदा येता वर्तशील अहंकारे. तसे होणार नाही, शब्दाला जागेन मी, श्रद्धापूर्वक नमते मी माते कशी आता. लक्ष्मी वृद्धारूप नारी, वचने प्रसन्न दासीवरी, व्रताची महती कथन करी संक्षेपे. मासा माझी मार्गशीर्ष, त्यास असे ईश्वरी अंश, सुयोग लक्ष्मी व्रतास श्रेष्ठ सर्वी मानला. मार्गशीर्षी प्रथम गुरुवार, आरंभ करावे व्रत हे थोर, प्रत्येक गुरुवारी महिनाभर नेमे पूजा करावी. पहाटे करावे स्नान, निर्मळ असावे तनमन, जागा गोमये सारवून पाटवा चौरंग मांडावा. फरशी असता नको सारवण, घ्यावे मडक्याने पुसून, मग चौरंग ठेवून त्यावरी धान्य राशी ठेवावी. गहू अथवा तांदूळ रास असावे वर्तुळ, त्यावर ठेवावा कलश, आत जल असावे. त्यामाजी पैसा सुपारी दुर्वा तैशा त्यात घाली, हळद कुंकू बोटे ओढावी आठ दिशांनी कलशावर. पंचवृक्षाचे डहाळे घ्यावे, सर्व बाजूनी कलशात रचावे, रंगवल्लीने करावे सुशोभन. चौरंगावरी देठाची दोन पाने, त्यावरी सुपारी नि नाणे, शेजारी मुठभर तांदूळ नाणे, त्यावर सुपारी गणपती स्थापावा. देवीचे चित्र साजिरे कलशाजवळ ठेवावे, तैसेच लक्ष्मीयंत्रही असावे त्याजवळी. धातूची मूर्ती असल्यावर चित्राची नाही जरूर, पूजेस आता सत्वर लागावे. समयी निरांजन उदबत्ती प्रज्वलित करावी, वडील माणसे नमस्कारावी पूजेपूर्वी.
प्रथम आचमन करावे. विड्यावर पाणी सोडावे. श्रीगणपतीस पूजावे निर्विघ्नतेसाठी. मग फुले तुळशी घेऊन त्याने जलसिंचन करून लक्ष्मीदेवी पूजावी. मूर्ती असल्या पूजेत स्नान घालावे ताम्हणात. मग पुसोनी त्वरित चौरंगावरी ठेवावी. हळद कुंकू आदी वाहून सुगंधी पुष्पे अर्पून धूप निरांजन ओवाळून फलनैवेद्य दाखवावा. सक सकर्पूर तांबूल अर्पावा. मनीच्या इच्छा पुरविण्यास देवीस विनवावे. बसोनी पाटावर सत्वर व्रतकथा वाचावी सुंदर. त्यावर महात्म्य पोथी मनोहर दूध दूध फळे नैवेद्य अर्पावा. मग वाचावे महालक्ष्म्यष्टक सर्वसिद्धिदायक पूर्णपणे वरदायक भक्तांसी. मग निरांजन उजळावे उदबत्ती कर्पूर लावावे आरतीसी करावी मनोभावे. आरती झाल्यावरी मनोभावे प्रार्थना करावी. माते मान्य करी यथाशक्ती पूजा ही. काही चूक असल्यास माते घेई पदरात निष्ठाभाव आहे मनात हे जाणुनी. आमुचे घरी अखंड राहावे दारिद्र्य दुःख निवारावे संतती संपत्तीने भरावे घर आमुचे. सुखशांती असावी तुझे नामी मती राहावी चित्ती कृतज्ञता राहावी सदोदित. मनोभावे करिता प्रार्थना आईस येते करुणा ठेवावे मनी वचना आणि प्रार्थवावे. दिवसा उपवास करावा दुग्धफलाहार घ्यावा रात्री मिष्टान्न नैवेद्य दाखवावा आरतीचे वेळी. गोग्रास नैवेद्य काढावा तो गाईस घालावा आपुल्या सोयीने. सुवासिनी ब्राह्मण उद्यापनी भोजन दक्षिणा देऊन संतुष्ट करावे. त्यानंतर आपण घेऊन प्रसादाचे पान करावे प्रसाद भोजन नामपूर्वक. दुसरे दिवशी स्नानोत्तर घेऊन दूधसाखर नैवेद्यानंतर पूजा विसर्जन करावी. कलशातील जल सर्व तुळशीत करावे विसर्जन. पाच पर्णफांद्या घेऊन निघावे. त्या ठेवाव्या पाच ठिकाणी आणि यावे पूजास्थानी. हळद कुंकू अक्षदा दोनदा वाहुनी नमस्कार करावा. मार्गशीर्षातील सर्व गुरुवारी पूजन ऐसे करी शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावे. उद्यापनाचे दिवशी पूजा आरती करुनी सात कुमारी अथवा सुवासिनीसी पाचारावे. त्यांना आसन द्यावे हळद कुंकू वाहावे महालक्ष्मी म्हणोनी नमस्कारावे एक एक फळ नि हे महात्म्य देवोनी. वृद्धा एवढे बोलुनी वेगे निघाली जाण. दासी म्हणे आई एक क्षण थांब निरोप देते राणीस. निरोप मिळता राणीला क्रोध अनिवार झाला. घेऊनी म्हणे तू कोण थेरडे आलीस कशास इकडे. वृद्धा म्हणे माजलीस उन्मत्तपणे वागलीस पूर्वस्थिती आठव आजच्या शुभदिनी. करून एका स्त्रीची हेटाळणी विपत्ती घेतलीस ओढवणी भोगावे लागेल. शापवाणी ऐकून राणी गेली संतापून आणि धक्काबुक्की करून वृद्धेस तिने अवमानिले.